परत आता घरानं ऐकायला लागेल का <laughs> एक तर मॅचला बोलत असता ना, ते बघा असा बाहेर पैकी घरान जेवायला ना तांबा कानालाच ना.
हो मग जेवण झाले तर जेवण तसाच आता.
हा, आणि हे बघा, ह्यो घरचा जेवण झाले, तुम्हाला दाखवतो मी आता, हिने दाखवलंच असेल. हे बघा, तार मासा आणलेला, ती आता घरा बनवली मच्छी. नाही हो दुसरा तल्ले पण. हे बघा, अरे हे तेल तल्लेला कुठं?
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मस्त मी फ्रेश वगैरे झाले, सगळं आटपले. आता राहिले माझं फक्त जेवणाचं काम. बाबूची पण आंघोळ वगैरे करून झाले बघा, रेडी वगैरे झाले ना. आता इथं बसले बँड वाजवत. आता यावी मच्छी वगैरे आणले, आता मी घेते जेवण बनवायला. तर गाईज आता मी घेतले जेवण बनवायला. हे बघा, यावी आणले मच्छी, तार मासा आणले मस्त. मी आता धुवून वगैरे घेतले. नाही इथं मी घातले भात. नाही इकडे यो बघा, एक टॅमॅटो खाल्ले तरी आता याचा तोंड पामले का, आता ह्यो का पूर्ण कापला असतो नी बघा. नाही इथं वरतीच बसले. आता मला गॅस पण चालू करायचे आहे. खाली उतरायला सांगते तर खाली बी नाही उतरत. आता बघते उतरते का, कारण की मला जेवण बनवायला घ्यायचं आहे, नाहीतर टाइमपास होईल. गाईज आता माझं जेवण बनवायचं चालू आहे. आणि इकडे बघा, इकडे बाबूला दिले मी पेज, बाबूला आवडते पेज. तर इकडे बघा, इकडे याची चाललेत नाटकं, गरम आहे, हे आहे, ते आहे. त्याचं म्हणणं काय, इथं किचनच्या लादीवर बसवायचा. इथं ठेवले मी मच्छी फ्राय करत. काय झाला? हा करते, हा करते. हे बघा नाटकं याची नुसती चालू आहेत ना. तिकडे एकाकडे मी रस्सा पण ठेवले शिजत. नाही तर भांडी बी झाली, ती भांडी पण मला अजून घासायची आहेत ना. बाबूला घ्यायला पण कोण नाही, तर आता मला सगळं बघायला लागते. बाबूला पण घ्यायची ना, आता ही कामं पण आटपायची. याने बघा नुसती रड घातली, रड. तर चला आता माझं झालंय जेवण वगैरे रेडी. बाबू थांब होशील. इथं बघा याची गाय बघा किती कधीपासून दिले तेव्हा नाही पित. त्याचं म्हणणं होतं का बेडरूममध्ये चल. तर इथं माझं जेवण पण शिजत होतं. आता झालं माझं सगळं जेवण रेडी ना, सगळं साफ वगैरे पण केला. इथं भांडी वगैरे पण मी सगळे घासली. आता घेऊन जाते याला, आता घेऊन जाते याला बेडरूममध्ये. आणि पेज घेतले, पेज आणि भात ते पण याला आता भरवते. झाले आता थोड्या वेळा त्याचा जेवायचाच टाईम झाले, पण त्याला पेज आवडतं, मग कधी कधी असं देतो अचानक. तर आता बघा, चला चल तर गाईज आता मी घेतले परत जेवण बनवायला इकडे. हे बघा इथं हे आणले एक कोंबड्या का कोंबडं काहीतरी आणल्यात. आणि यो पण आपला चिकन. आता इथं मी घेतले यो चिकन सुक्का बनवायला. आणि इथं घेतले मी यो चिकन रस्सा, म्हणजे कोंबड्याचा रस्सा बनवायला घेतले. आणि इकडे बघा यो आलेला आहे काय घेऊन,
केक.
केक आणले का?
हम्म त्याला निघून झाले केक.
काय बोलता,
पोऱ्या जाम लागला, कारण की काय झालं काय माहिती, सगळा फेका फेक.
घ्या या ना तुम्ही मला इथं चिकन वगैरे टाकायला.
चालू मला जर काम आहे एक मिनिट.
तर चला आता मी घेते बनवून, कारण की वाजलेत आता पावणे एक, तेव्हा हे घेऊन आल्यात. मग आता यांना पटापट बनवून द्यायचं आहे मला. तर आता मी घेते पटापट बनवून.
तर गाईज मला टाइम भेटलेला आहे आता सकाळपासून. तुम्ही बघला असेल आता निंगोदेनी पण ब्लॉग शूट करी होती, तेव्हा पण जरासं काम होतं, तो काम करायला गेलो मी. तर आता मी आणून दिले इच्छावं गावठी कोंबडा आणि चिकन. हे बघा हिने बनवायला घेतले. याच्यानं ठेवले आपला चिकन ना कुकरला लावले मस्त की गावठी कोंबडा. कारण की काय आलं शेतावर गेलो तिथं अचानक एक काकाशी बी बोला सगळं, म्हणजे भाऊसच आपलं, बाहेरचा कोण ना. तो बोलतो चला बोलतो कोंबडा वगैरे घेऊ, चिकन घेऊ ना, बोलतं मस्त बनवू बोलतं आता दुपारची बोलतं ना, शेतावरच बसू बोलतं. तर त्यावेळी आता लोटला तो माझ्या इथंशी बनवायला का, तर ही मस्त पैकी बनवतं. हिचा म्हणजे बनवलेला टेस्ट आवडतो. म्हणजे मी कधी कधी काय करतं घरी काय असं ना असं पार्टी करायचा आमचा प्लॅन, तर मी शक्यतो घरी आणतो ना बनवायला. मग ते माझ्या झाली सोपवायला लागल्या बनवायचा, तर म्हणून घेऊन आलो मी. काय काय त्याच्यात बघा आता मी ब्लॉग शूट करतो मधीनच, पण त्याचं म्हणणं आहे का पहिले मला दाखव. आता त्यांनी केक आणले ते दाखवतं. खाला तुम्ही? खाला ना? ओके. तर चला आता यांना देतोय बनवून. शेतावर गेलो तर अचानक ठरला तिथे म्हणून, तर ते बनवताव आणि जावं लगेच जेवायला. मस्त एक कोंबड्याचा चांगले जरा रस्सा बनवला, भाकरी वगैरे समजा ऑर्डरच्या दिल्या, कोंबडा चांगला रस्सा बनवला आणि चिकन एकदम डायरेक्ट बरं सुका बनव ड्राय, कारण की दोन्ही बार रस्सा रस्सा नको. आणि परत आता घरानं ऐकायला लागेल का <laughs> एक तर मॅचला बोलत असताव ना, ते बघा असा बाहेर पैकी घरान जेवायला ना तांबा कानालाच ना.
हो मग जेवण झाले, तर जेवण तसाच आता
हा आणि हे बघा ह्यो घरचा जेवण झाले तुम्हाला दाखवतो मी आता, हिने दाखवलंच असेल. हे बघा तार मासा आणलेला, ती आता घरा बनवली मच्छी नाही, ह्यो दुसरा तल्ले पण. हे बघा, अरे हे तेल तल्लेला कुठं इकडे काय, <laughs> मला वाटलं त्यान ठेवले बरं.
तो तिकडं हम्म आतमध्ये
नाही बघा ह्यो तल्लेला आहे, आता माझ्या हाताशी निघत नाही हो. हम्म, हे बघा याच्या दुसरं तल्ले ह्यो पण मस्त असं तंदुरी टाईप तल्ले हिने जरा तसंच मला वाटले. आता घरा पण आवरा भारी, भात वगैरे पण झाले. आता माझ्या वाटणीची मच्छी पण राहाल नाही, आता भात पण राहाल. आता ही पण ऐकवील. <laughs> बघा कशी बघतो बघा माझ्याकडं.
बोलणार आता तुमच्या टायमावर ठरते मग.
हे बघा मस्तपैकी पाणी बिणी ठेवले वरती ताटावर.
पाणी नाही टाकणार, सुका एकदम.
नाही मग सुकाच येतो फक्त वरती वाफसाठी पाणी ठेवायला लागतं काहीच.
हा
आणि एकदम सुक्का. आम्ही नाही सांगलं ग्रेव्ही म्हणजे काय ठेवूच नको बरं याच्या, कशाला बरं ग्रेव्ही ऑलरेडी आहे बरं गावठी कोंबड्यामध्ये, तर बरं याच्या बरं ग्रेव्ही नकोच आपल्याला. हे बघा मस्त एक आता बनवील. होल किती टाईम लागेल तरी?
टाइम लागेल.
एक तास, एक तास लागेल अजून. ठीक आहे लागू दे मग जेवायचा टाईम नाही लेटच.
आता तुम्ही आणलेच तेवढे लेट काय बोलणार.
आता काय करणार, काय अचानक ठरला शेतावर गेलो तर राऊंड मारायला जायला लागतं. आता कसं आमचं काकाशी बोरांची शेता सगळ्यांची आम्ही आजूबाजूला जाव, तर असं राऊंड मारायला सगळेजण जातानाच अचानक कोण ना कोण अचानक ठरला बोलतं चला बोलतं घेऊ बोलतं मग घेऊ तर घेऊ चला मग बरं.
मी आता जेवण घेते.
हां मी आता जेवून घेईल. एकीकडे आता हिने शिजवायला ठेवले, हिला घेऊ दे जेवून. आता आम्ही आमचा तर प्रोग्राम तिथंच होणार आता. तर चला भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळी. मी तर संध्याकाळीच भेटेन तुम्हाला. ही आता काय शूट करेल नाही आता, हिला पण आता कारण की
आता नाही करणार, आता मी जेवते झालं.
आता ही पण काय जेवला नंतर आरामच करेल ही पण बाबूला घेऊन. आता ही फक्त शिजवापर्यंत ही जागी राहील, आणि लगेच शिजला का मी पण येऊ सगळं घेईन ना निघन लगेच. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट संध्याकाळी.
तर गाईज बघा आता आपलं जेवण रेडी झालेलं आहे लगेच. बघा मस्त इथं बनवलेला आहे गावठी कोंबडा आणि हा चिकन सुक्का मस्त आता रेडी झालेला आहे. आता घ्यायला पण आलेले आहेत, आता हे पण जातील. मी इथं आटपलेला पण आहे, फक्त आता एकच कुकर राहिले घासायचा, तो आता संध्याकाळी उठल्यावरती घासेन. तर चला आता भेटूया आपण इव्हिनिंगला. तर गाईज इव्हिनिंग नंतर काहीच म्हणजे दुपारनंतर काहीच ब्लॉग केला नाही, इव्हिनिंगला पण नाही केला, कारण की जेवण वगैरे काहीच बनवायचा नव्हता, सगळा दुपारचा तसाच होता. कारण की भाऊ आणि मी आम्ही दोघंच जण जेवलेलो. यांचा पण अचानक झाला पार्टीचा प्लॅन, तर हे पण तिकडे गेले न. आता बघा आता मी घेतले याला जेवायला. कधीपासून याचाच अभ्यास वगैरे घेत होतो, ड्रॉइंगचं बुक वगैरे ना. आता मी याला घेतले जेवायला, दुपारचीच मच्छी आहे आणि इथं भाकरी वगैरे घेतले मी जेवायला.
Doing, doing,
काय करत होतास तू?
doing, doing, doing my best.
अभ्यास करत होता ड्रॉइंग?
ता मावशी, तो तांदू मामा, सगळा.
हां सगळा ओके.
हम्म.
तर आता मी याला घेतले जेवण भरवायला. हे पण गेल्यात जरा नाक्यावरती, यांचा काही घरात थाराच नाही, बाहेरच कामं आहेत. तर चला आता नंतरला काय झालं बघा, याची नाटकं बघा.
दुखतोय.
काय दुखतंय?
आता याच्यानं काय दुखण्यासारखं आहे, तो दुखते बोलते, नाटकं करते नुसता.
चिकन
चिकन नाही मच्छी आहे, नुसता चिकन पाहिजे याला, नुसता चिकन. बाव असला तरी सांगते चिकनच आहे. तर चला आता मी घेते बाबूला जेवण भरवून.
रशात लागते.
तर गाईज आता बसलेलो आहे जेवायला, कारण की मी गेलतो बाहेर. आता धनश्री थांबलेली मला पण जेवायला. हे बघा धनश्री पण जेवायला बसलेली आहे. आणि जेवायला आहे आमच्याकडे मस्त की मच्छी तार मासा आहे, कारण की माझ्या वाटणीचा राहिलेला आहे तो आता मला आता खायला लागणार आहे तार मासा, कारण की दुपारी तर झाली आमची पार्टी, त्याच्यामुळे आता खा मच्छी. तर आता चला बाबू पण जेवलेले आहे बघा. आणि बाबूनी घेतले आता खायला मोसंबी, मोसंबी खायला घेतले. मम्मी त्यांचं जेवण झालेलं आहे गाईज. तर चला आता घेतो जेवण, तुम्ही पण या गाईज जेवायला. आणि आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
Guys.